मित्रांनो, mamdani हे भारतीय वंशाचे आहेत, हे सर्वात तरुण आहेत. यांचा जन्म 1991मध्ये झाला. हे केवळ 34 वर्षांचे आहेत आणि यांचा जे अपब्रिंगिंग आहे, म्हणजे यांचं जे लहानाचे मोठे झाले, प्रामुख्याने आफ्रिकेमध्ये झाले. युगांडामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यांचं इंडिया कनेक्शन काय आहे हे लक्षात घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्यांची आई जी आहे ती भारतातली वेल नोन प्रसिद्ध फिल्म प्रोड्युसर ज्या आहेत mira nair, ही त्यांची आई आहे. त्या हिंदू आहेत आणि सलाम बॉम्बेसारख्या चित्रपटाची निर्मिती मीरा नायरनी केलेली होती. आणि त्यांचे वडील जे आहेत ते आहेत अत्यंत प्रथित यश अकॅडमिशियन, ऑथर, त्यांचं नाव आहे महमूद mamdani. आणि हे जे mahmood mamdani आहेत हे ज्यांनी अमेरिकेवरती उघडपणे टीका केलेली आहे, विशेष करून अमेरिकेचा लष्करी हस्तक्षेप, अमेरिकेचा इस्लामिक जगतातला हस्तक्षेप या विरोधामध्ये उघडपणे बोलणारे हे mahmood mamdani आहेत. आणि विशेष म्हणजे जे zohran mamdani त्यांचे पुत्र जे आता न्यूयॉर्कचे महापौर बनलेले आहेत, यांनी उघडपणे पॅलेस्टाईनला समर्थन दिलेलं आहे. यांनी उघडपणे ज्यूजवरती आणि इस्रायलवरती टीका केलेली आहे. त्यामुळे असा व्यक्ती न्यूयॉर्कचा महापौर बनणं हे सगळ्याच दृष्टिकोनातनं अमेरिकेसाठी देखील हा एक पद्धतीचा आश्चर्याचा धक्का होता.